वापोरे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आता मला बोल अरे कोणी जाता आता बोल मी भाजपचा कार्यकर्ता नाही अरे खर ठीक आहे कुणाला मागू जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू जिल्हाधिकारी देखील नाही आपल्याला बोलू का जिल्हाधिकाऱ्यांबद्दल मी भाजपचा कार्यकर्ता नाही पहिली गोष्ट मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शिरसचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर मजिरांच्या यांचा फोटो आहे त्यांच्याबरोबर सुरेश दसांचा फोटो आहे आणि माझ्या त्यांच्या त्यांच्याबरोबर फोटो आहे सगळ्यांना समान न्याय लावा ना मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे मला कुठेतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर वरन मी इथं आले की माझा एक मप्पेमुक्त जाती जमाती की मला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याचे त्याची हत्या झाल्या अतिवडीकडून झाल्या आणि साहेब तुम्ही खूप माझं आणि तुमचं एकच हे मी नामदेव दसारांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव दसारांच्या सहवासात विद्यार्थी दशक मला सहवास भेटला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठंही स्पीच कुठलीही बाय मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथलं आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दिनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती भर्यावी उत्तर जाती जमातीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्याबरोबर आहेत त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमच्या मेळावे द्यायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही ज्ञानमणी नसल पॉवरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसाचा सरकार घेता का तुम्ही ते परत ऐका चार वेळा ऐका कुठेही समर्थन केलेलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला टार्गेट देऊ नये गुन्हेगाराला जात असत नाही ही भावना आमची होती गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिथं दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली माझी विनंती तुम्हाला येतच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला बांडत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होत कोण घातलं आणि ऐका तुम्ही कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार नाही आणि मी नाही म्हटलं तर मला माझं पण ऐकणार आहे तिचं संविधान सर्वच दिसत आहे इथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्यामुळे तुम्ही दिवन करता है। मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्त कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून जाता मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत गोष्टीचे सुरेशरावजी फॉल हे सांगतील इथं चंद्रसेन सोन हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलोय की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक योद्धा त्याची कारकीर्द केली आपल्या सगळ्या नव्यासाठी आणि एक नव्यानं नवोन्मुख एक लॉचं शिक्षण घेणारा काबाड कसतात वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमचा त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही होत तुम्हाला ना ना सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे निमित्तानं इथं पाठिंबा द्यायला तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे आठवणी तिघंची आणि कोळा जुनोली किती आणत आहे त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण अपन आपल्या माणसावरती अन्याय रागातला तुमचा काय राग असेल तर तिकडे काढा इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात का इथं कोणी राजकारण करायचं नाही राजकारण कोण करत कोण करतं राजकारण राजकारणाची भूमिका कुणी ठाके साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेले त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी ठाके साहेब ना इथे उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणारे आपण सगळ्यांना ते ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये यांचा काय राजकारण अनुभव बोलू द्या बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातलं काय असेल निर्णय तिकडे जाऊन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन विरोध करू नये हे सगळ्यांना विनंती आहे पंचवीस दिवसा उद्या आम्ही आंदोलन चालवलो आता महाराष्ट्र आमच्याकडमध्ये तुम्ही तुमच्या राज्यानं तुमच्या घरी करा इतर राज्यानं करायची जागा आहे एवढं चांगलं तिकडे